नमस्कार मित्रांनो, संवाद तुमचा आमचा मध्ये तुमचं स्वागत असो. परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. त्यांच्या चरित्रातील आता आपण आणखी एक प्रसंग पाहणार आहोत. चला तर मग, हरिओम. द्वारकेकडे जात असताना मध्ये बरेच दिवस भिक्षा न मिळाल्यामुळे खारी खोबरे असे खाऊनच महाराजांना दिवस काढावे लागले. त्यामुळे संग्रहणीचा विकार त्यांना जडला होता. ब्रह्मवर्तास पाणी पिण्यात आल्यामुळे तो विकार आणखी बळावला. त्यामुळे शौचाला वारंवार जावं लागत होतं. शौचास जाऊन आल्यावर प्रत्येक वेळी थंड पाण्याने महाराज आंघोळ करीत. संकेश्वर करवीर मठातील विद्यमान शंकराचार्य गुरुस्वामी महाराज शिरोडकर हे आपल्या पूर्वाश्रमात त्यावेळी ब्रह्मवर्तास महाराजांच्या सान्निध्यात मुद्दाम म्हणून राहण्यास आले होते. त्यांनी त्याचवेळी प्रत्यक्ष जी परिस्थिती पाहिली ती त्यांनी अशी सांगितली. पहा, ऐका हा. ब्रह्मवर्तास उन्हाळ्यात गंगा नदीचा प्रवाह घाटापासून बराच दूर गेलेला असतो. महाराजांनी शौचास जाऊन यावे आणि भर दोन दुपारी ती तापलेली वाळू, त्यावर दूरवर गेलेला प्रवाह, तेथपर्यंत जाऊन नदीत स्नान करून त्यांनी परत यावे. पुन्हा शौचास लागले की पुन्हा तीच पद्धत. तापलेल्या त्या वाळूकडे नुसते जरी दुपारी पाहणे झाले तरी असह्य होत होतं. अशी वाळू दोन तीन फरलांग तुडवीत शांतपणे महाराज जायचे आणि परत तसेच शांतपणे यायचे. एवढे दृश्य पाहूनच निश्चितपणे ही जीवनमुक्त स्थिती महाराजांची होती हे सहजच सर्वांच्या लक्षात येत होतं. अशा ब्रह्मनिष्ठ देहावर सुद्धा त्यांची म्हणजे महाराजांची बिलकुल आसक्ती नव्हती. अशा महात्म्याच्या दर्शनाने, त्यांच्या भाषणाने त्यांनी जे जे सांगितलं त्या त्यांचा लाभ आम्हावर ईश्वर कृपेने झाल्याने आम्ही खरंच धन्य झालो आहोत. असो, ही ब्रह्मवर्तास घडलेली हकीकत श्री शंकराचार्य महाराज प्रेमळ अंतःकरणाने अद्यापही सांगत असते.
महाराज औषध तर कधीच घेत नव्हते, फक्त ताक तेवढे घ्यायचे. इतका शौचास नित्य उपद्रव होत असूनही नित्य व्यवहारात मात्र कधीच खंड पडला नव्हता. एके दिवशी फार रक्त पडले. त्यावेळी महाराज म्हणाले, आज हा देह हलका झाला. पंधरा खेपा झाल्या. त्या स्थितीबद्दलही खिन्नता महाराजांना कधीच नव्हती. नाहीतर सामान्यतः साधक स्थूल स्वरूपात येणाऱ्या अडथळ्यात अडकलेला असतो. सूक्ष्म अडथळ्यांची जाणीवही त्यांना नसते, ना कधी कल्पनाही त्यांनी केलेली नसते. सूक्ष्म अडथळ्यांची शक्ती स्थूल अडथळ्यांपेक्षा त्यांच्या तुलनेत अनेक पटीने सूक्ष्म असते. त्या सगळ्यांना दूर सारण्यासाठी गुरुकृपेशिवाय दुसरा पर्याय नसतो. परमेश्वराची कृपाच गुरुच्या माध्यमातून खरं म्हणजे प्रगट होत असते. अशा परिस्थितीत ईश्वर प्राप्ती समर्पण भावनेने व ईश्वर शक्तीने चालणे हेच स्तुत्य असते. जोपर्यंत जीवाला आपल्या पुरुषार्थावर विश्वास असतो अशांना त्यांच्या मनात संशय, भय, अस्थिरता, चालढकल ही असतेच. परंतु जर का ईश्वर शक्तीवर एकदा का समर्पण भावनेने चालावयास लागले की त्यास त्याचे वेगवेगळे अनुभव येऊ लागतात. ती एखादा अदृश्य शक्तीने आपल्याला सांभाळले जात आहे तेव्हाच त्याचा पुरुषार्थ गळून पडतो. त्यासाठी जीवाचे लक्ष अध्यात्मात रमलेले गेलेले असावे लागते. तेव्हाच त्याला समजतं की एखादी अदृश्य शक्ती आपल्याला सांभाळते आहे. परंतु जीवाचा अहंभाव एवढा दृढ झालेला असतो की तो ईश्वरी सत्तेचा अनुभव घेण्यासही कमी पडतो. त्यामुळे त्याच्या समोर स्थूल अडथळेही तसेच उभे राहत असतात. लक्षात घ्या. पण एखादा जर ईश्वरी समर्पण भाव दृढ झाले की सूक्ष्म अडथळेही लुळे पडतात हे निश्चित जाणावे. ते केव्हा दूर सरकतात ते लक्षातही येत नाही. भोग विषय आणि तो भोगणारा भोगता, दृश्य आणि द्रष्टा हा जो द्वैतभाव आहे ना, तो अखंड अद्वैतात विलीन झाला की भोग आणि भोगता हे नातच तिथे संपून जातं.
कारण इंद्रियांनी विषयाचा भोग घेताना तेथे द्वैत नांदत असतं. म्हणून तर आपण विषयाचा भोग घेऊ शकतो, पण हा द्वैत संपताच अद्वैत अनुभवास येते. त्यामुळे सर्वत्र नंतर ब्रह्मच दिसू शकते. त्यांनी असा अनुभव घेतलेला असलेला ज्ञानी भक्त जेव्हा ब्रह्मस्वरूप होतो तेव्हा त्याच्या अंतःकरणातील देव ही संकल्पना व्यापक स्वरूप घेत असते. असे ज्ञानी पुरुष जिथे पाऊल ठेवतो ते स्थान तीर्थक्षेत्र होत असतं. लक्षात घ्या. पुन्हा भेटू पुढच्या भागात असाच एखादा प्रसंग घेऊन. Gurudev दत्त.